मित्रांनो, आठवड्याच्या शेवटच्या दिवशी म्हणजे आज म्हणजे आज शुक्रवारी मार्केट चांगलेच पडलेलं आहे. ब्लॅक फ्रायडे असं म्हणायला हरकत नाही. बघू शकता, सेन्सेक्स हा दीड टक्के पडलेला आहे. एक हजार एकशे शहात्तर अंकाची घसरण आहे सेन्सेक्समध्ये. निफ्टी फिफ्टी तीनशे चौसष्ट अंकांनी पडलेला आहे. निफ्टी बँक आठशे सोळा अंकानं पडलेला आहे. तर निफ्टी मिड कॅप हंड्रेड दोन टक्क्यापेक्षा जास्त, जवळपास तीन टक्के, सोळाशे एकोणपन्नास अंकानं मिड कॅप पडलेला आहे. त्यामुळं आज पोर्टफोलिओ खूपच मायनस होता. माझे चारही पोर्टफोलिओ आज मायनस होते. तुमचेही मायनसच असायला पाहिजे. एखादा शेअर जसा जसा की ग्रीन एनर्जीचा आहे, के पी आय ग्रीन, तो फक्त प्लस होता. बाकी सगळे शेअर हे लाल रंगामध्ये होते. बघूया काय कारण आहेत. तर सेन्सेक्स अकराशे शहात्तर अंकांनी घसरला. निफ्टी तेवीस हजार सहाशेच्या खाली आला. रिअल्टी इंडेक्स चार टक्के घसरलेला आहे. जर आपण क्षेत्रीय आघाडीवर नजर टाकली तर सर्व क्षेत्र निर्देशांक लाल रंगात बंद झाले आहेत. रिअल्टी निर्देशांक चार टक्क्यांनी घसरला आहे. Auto, I T, capital goods, metal, telecom, P S U bank निर्देशांक दोन टक्क्यांनी टक्क्यांनी घसरलेले आहेत. शेअर बाजारात शुक्रवारी वीस डिसेंबरला सलग पाचव्या दिवशी घसरण सुरूच आहे. यासह निफ्टी आता त्याच्या अलीकडील सर्वकालीन उच्चांकावरून सुमारे दहा टक्क्यांनी घसरला आहे. निफ्टी पुन्हा त्याच्या खालच्या सपोर्टला आलेला आहे. आज जर सपोर्ट आज बरोबर त्यांनी सपोर्ट घेतलेला आहे. इथून जर सपोर्ट ब्रेक झाला सोमवारी तर खाली जर आला, ब्रेकडाऊन झालं तर अजून निफ्टी खाली येऊ शकतो. दिवसभरातील उच्चांकावरून सेन्सेक्स जवळपास तेराशे अंकांनी घसरला आहे. बहुतांश क्षेत्रीय निर्देशांक लाल रंगात राहिले, जे बाजारातील सर्वांगीण घसरण दर्शवते. म्हणजे सर संपूर्ण बाजारच आज पडलेला होता आणि या चार कारणामुळे शेअर बाजारात भूकंप झालेला आहे. सेन्सेक्स बाराशे अंकांनी घसरलेला आहे. कारणं कोणती आहेत थोडक्यात बघूया. इथं बघू शकता, एफ I आयद्वारे द्वारे विक्री आहे. एफ I आयने विक्री केली, त्यामुळं आज मार्केट पडले असं यांचं म्हणणं आहे. डिटेल सर्व वाचत नाही, कारणं फक्त बघू. दुसरं आहे फेडरल रिझर्व्ह भूमिकेत बदल. अजित मिश्रा म्हणाले की यू एस फेडरल रिझर्व्हने दोन हजार पंचवीसमध्ये चलनविषयक धोरणावर कठोर भूमिका दर्शवली आहे, ज्यामुळे बाजाराचा मूड आणखीनच बिघडला आहे. पुढील आर्थिक वर्षात बाजाराला तीन ते चार व्याजदर कपातीची अपेक्षा असल्याचे मिश्रा यांनी सांगितले. पण आता पुढच्या वर्षी दोनदा दर कपात होईल की नाही हेही माहीत नाही. त्यामुळे आज बाजार पडला आहे असं यांचं म्हणणं आहे. तिसरं आहे प्रॉफिट बुकिंग. आज प्रॉफिट बुकिंग झाली असं यांचं म्हणणं आहे, त्यामुळेही बाजार पडलेला आहे. चौथं कारण कारण दिलेलं आहे डॉलरच्या तुलनेत रुपयाची ऐतिहासिक निच्चांकी पातळी. कालच आपण हा विषय बघितला होता की रुपया हा निच्चांकी पातळीवर आलेला आहे. रुपयाचे मूल्य शुक्रवारी पंच्याऐंशी पॉईंट एक झिरो या ऐतिहासिक निच्चांकी पातळीवर पोहोचले आहेत. त्यामुळं सुद्धा आज बाजार पडला असे हे चार कारणं त्यांनी दिलेली आहेत. निफ्टी बघू शकता. निफ्टी जिथं आपण सपोर्ट ड्रॉ केलेला आहे पहिला, जिथं की हा वारंवार त्यांनी सपोर्ट घेतला आहे, तर तिथं येऊन त्यांनी क्लोजिंग दिलेली आहे. इथून जर ब्रेकडाऊन झालं, मोठं करून दाखवतो तुम्हाला, बरोबर तिथं क्लोजिंग दिलेली आहे. तुम्ही बघू शकता इथंही बरोबर तिथंच थांबला होता, इथंही तिथंच थांबलेला आहे. आता इथून जर ब्रेकडाऊन झालं तर अजून निफ्टी खाली घसरू शकतो, परंतु इथून जर वर गेला तर पुन्हा निफ्टी हा वर जाऊ शकतो. बघायला पाहिजे सोमवारी काय होईल, परंतु घसरण झाली म्हणून घाबरायची गरज नाही. मागच्या वेळेस वेळेस जेव्हा निफ्टी पडत पडत इथपर्यंत आला तेव्हा पोर्टफोलिओ आपला जेवढा मायनस झाला होता तेवढा अजून मायनस नाही. वर पोर्टफोलिओ प्लस झाला, पुन्हा आता निफ्टी त्याच्या सपोर्टजवळ आला आहे, पण तेवढा पोर्टफोलिओ मायनस झाला नाही जेवढा की मागच्या बारीला झाला होता, तर थोडासा अजून प्लस आहे. तर निफ्टी जर घसरला तर ती घसरण आपल्याला गुंतवणुकीची संधी होईल. तर हे लक्षात ठेवून गुंतवणूक करा, घाबरायची गरज नाही. आज हॅम्स हा I P O list झालेला आहे, डबल पैसे झालेले आहेत, एकशे एकवर हा लिस्ट झालेला आपण इथं बघू शकतो. आज आपण जे कंपन्या बघणार आहोत त्याच्यामध्ये ओलेक्ट्रा ग्रीन टेक, ग्रीन एनर्जीच्या किंवा ई व्ही क्षेत्रामधली ही कंपनी आहे. तुम्ही बघू शकता इलेक्ट्रिक बसेस बनवते ही कंपनी. तर चौदाशे त्र्याहत्तरवर ही कंपनी ट्रेड करत आहे आणि गुंतवणुकीची संधी आहे म्हणून ही सांगत आहे मी. आज दोन पॉईंट तेरा टक्के ही मायनस झालेली बघू शकता. बारा हजार करोडचं मार्केट कॅप आहे, म्हणजे मार्केट कॅपही जास्त नाही. पी पाहिला तर एकशे आठचा पी पाहायला मिळतो, पण मिडियन पीच्या खाली कंपनी ट्रेड करते. आर ओ सी जर पाहिला तर चौदा पॉईंट आठ, आर ओ ई आठ आहे, फेस व्हॅल्यू चारची आहे, प्रॉफिट ग्रोथ चौवेचाळीसची आणि पन्नास टक्क्याची प्रमोटर होल्डिंग आपल्याला पाहायला मिळते. इथं बघू शकता तुम्ही मीडियन पी जो आहे तो मीडियन पी जर आपण पाहिला इथं खाली बघू शकता एकशे त्रेपन्नचा मीडियन पी आहे आणि एकशे आठचा पी सध्या हिचा चालू आहे. म्हणजे मीडियन पीच्या दृष्टीने विचार केला तर कंपनी मीडियन पीच्या खाली जास्त येत नाही. तुम्ही इथं बघू शकता इथं आली होती कंपनी, आता इथं पुन्हा मीडियन पीच्या खाली आली. तर अशा वेळेस गुंतवणूक केली तर आपल्या आपल्याला फायदा होऊ शकतो. कंपनी महाग नाही जरी एकशे आठचा पी दिसत असला तरी. सेल्स बघा, मार्च दोन हजार तेरापासूनचे सत्तर करोडचे सेल्स आहेत, चौदाशे एकोणसत्तरपर्यंत आले. दोन करोडचं प्रॉफिट हे एकशे चौदा करोडपर्यंत कंपनी घेऊन आली आहे. सेल्स आणि प्रॉफिट दोन्ही आपल्याला इथं चांगले पाहायला मिळतात. बघू शकता सेल्स प्रॉफिट चांगलं आहे, प्रॉफिट तीन वर्षाचं एकशे बारा टक्क्याचं आहे. गुंतवणूकदाराला हे पैसे कसे बनवलेत बघू शकता. दहा वर्षामध्ये एकसष्ट टक्क्याचा सी ए जी आर आहे, पाच वर्षात बावन्न टक्क्याचा, तीन वर्षात तेवीस टक्क्याचा आणि चालू वर्षामध्ये बावीस टक्क्याचा सी ए जी आर या कंपनीनं बनवून दिलेला आहे. रिझर्व्ह जर पाहिलं तर रिझर्व्ह आहे नऊशे एकोणपन्नास करोडचं आणि कर्ज जर पाहिलं तर एकशे सत्त्याऐंशी करोडचं कर्ज या कंपनीवर आहे, कर्ज जास्त नाही. चार्ट बघू शकता कंपनी डाऊन ट्रेंडमध्ये आहे.
हा अप ट्रेंड जो होता तो संपला, आता कंपनी डाऊन ट्रेंडमध्ये चालू आहे. हा रेजिस्टन्स घेत कंपनी खाली जात असलेली आपण बघू शकतो. आता पुन्हा जर ती सपोर्टपाशी येत असेल तर हा सपोर्ट होतो जवळपास तेराशेच्या आसपास. तर ह्या कंपनीवर लक्ष ठेवा. आता जर वरून डिस्काउंट जर पाहिलं तर तेहतीस टक्क्याचं डिस्काउंट आहे, म्हणजे डिस्काउंट तिच्या टॉपपासून जर जर पाहिलं आपण तर डिस्काउंट चांगलं कंपनी देत आहे. जर कोणी खरेदी केली नसेल तर आता पहिला हप्ता लावायला हरकत नाही, कारण कंपनी बरीच खाली आली. पुन्हा जर तेराशेच्या आसपास आली तर आपण त्याच्यामध्ये पुन्हा इथं गुंतवणूक करू शकतो. त्याच्यानंतर दुसरी कंपनी आहे के पी आय ग्रीन एनर्जी. ही पण कंपनी चांगली आहे, भविष्यामध्ये चांगला पैसा ही पण बनवून देऊ शकते. आठशे दोनवर ही कंपनी ट्रेड करत आहे. आज पाच टक्क्याचा अपर सर्किट या कंपनीमध्ये लागलेलं तुम्ही बघू शकता. दहा हजार करोडचं मार्केट कॅप आहे, म्हणजे मार्केट कॅप हिचं सुद्धा आपल्याला जास्त पाहायला मिळत नाही. पंचेचाळीस पॉईंट पाचचा पी आहे, आर ओ सी एकवीस पॉईंट सहा, आर ओ ई नऊ एकोणतीस पॉईंट सहा, फेस व्हॅल्यू पाचची, बहात्तरची प्रॉफिट ग्रोथ आहे आणि अठ्ठेचाळीस पॉईंट आठची प्रमोटर होल्डिंग असलेली पाहायला मिळते. इथं जर पाहिलं तर ई पी एस चांगले वाढलेले आहेत. मिडियन पीच्या वर कंपनी ट्रेड करत असलेली आपल्याला पाहायला मिळते, म्हणजे कंपनी थोडीशी महाग आहे असं म्हणायला हरकत नाही. इथं बघू शकता सेल्स दोन हजार एकोणीसपासूनचे चौतीस करोडचे सेल्स आहेत, ते एक हजार तीनशे सत्तावीस करोडपर्यंत आलेले आहेत. नेट प्रॉफिट बघू शकता नऊ करोडचं दोनशे तीस करोडपर्यंत आलेलं आहे. सेल्स आणि प्रॉफिट दोन्ही चांगले आहेत. ग्रीन एनर्जीमध्ये मागणी जास्त असल्यामुळे हा शेअर जास्त खाली येत नाही. इथं बघू शकता कसा पैसा बनवला आहे, तर पाच वर्षात एकशे अठ्ठावन्न टक्क्याचा सी ए जी आर आहे, तीन वर्षात एकशे पन्नास टक्क्याचा आणि चालू वर्षीमध्ये पंच्याहत्तर टक्क्याचा सी ए जी आर या कंपनीनं बनवून दिलेला आहे. रिझर्व्ह जर पाहिलं तर अठराशे नव्याण्णव करोडचं रिझर्व्ह आहे आणि चारशे एकोणसत्तर करोडचं कर्ज कंपनीवर आहे. चार्ट बघू शकता, हा सपोर्ट इथं सपोर्ट घेतला, इथं सपोर्ट घेतला, कदाचित पुन्हा सपोर्टवर येईल किंवा वर जाईल, तर हे बघायला पाहिजे, कारण आज अपर टक अप्पर सर्किट लागलेलं आहे कंपनीचं, इथूनच कंपनी वर फिरलेली आहे. तर इथून जोपर्यंत ब्रेकआउट होत नाही तोपर्यंत आपल्याला सांगता येणार नाही. इथून ब्रेकआउट झाल्यानंतर कंपनी सरळ वर निघून जाईल, कारण हा रेजिस्टन्स कंपनी फेस करत आहे. तीन वेळेस तिथूनच कंपनी मागं फिरलेली आपण इथं बघू शकता. तर ही कंपनी चांगली आहे, भविष्यामध्ये पैसा बनवून देऊ शकते. सध्या डिस्काउंट जर पाहिलं तर अकराशेच्या पुढे गेलेली कंपनी आज आपल्याला आठशेला मिळत आहे. तर ह्या कंपनीबद्दल विचार करू शकता, अभ्यास करू शकता. त्याच्यानंतर वारी एनर्जी ही नवीन लिस्ट झालेली कंपनी आहे. अठ्ठावीसशे एकोणऐंशीवर ट्रेड करत आहे. आज पाच टक्क्यापेक्षा जास्त पडलेली इथं आपल्याला बघायला मिळते. मार्केट कॅप पाहिलं तर ब्याऐंशी हजार सातशे पस्तीस करोडचं मार्केट कॅप आहे. त्र्याऐंशीचा पी, त्रेचाळीस पॉईंट सहाची R O C, R O E त्रेतीस तेहतीस पॉईंट चार, फेस व्हॅल्यू दहाची आहे, शंभरची प्रॉफिट ग्रोथ आहे आणि चौसष्ट पॉईंट तीनची प्रमोटर होल्डिंग बघायला मिळते. एकच क्वार्टर झालेलं आहे, नवीन लिस्ट झालेली, त्यामुळे इथं आपल्याला काही तसं सांगता येणार नाही.
इथं बघू शकता सेल्स मार्च दोन हजार वीसपासूनचे एक हजार नऊशे शहाण्णव करोडचे सेल्स आपल्याला दोन हजार वीसला पाहायला मिळतात, ते अकरा हजार तीनशे अठ्ठ्याण्णव करोडपर्यंत आलेले आहेत. एकोणचाळीस करोडचं प्रॉफिट आहे, ते बाराशे चौऱ्याहत्तर करोडपर्यंत गेलेलं आहे. म्हणजे प्रॉफिट आणि सेल्स चांगले वाढलेले ह्या कंपनीचे पाहायला मिळतात. नवीन लिस्ट झाली, गुंतवणूक करायला हरकत नाही. तीन वर्षाचं प्रॉफिट ग्रोथ आहे एकशे ऐंशी आणि चालू वर्षामध्ये शंभर टक्क्याची प्रॉफिट ग्रोथ आहे. तर प्रॉफिट ग्रोथ असल्यामुळे ही कंपनी तर पैसा हिला तर बनवावंच लागेल. इथं चांगला पैसा ही कंपनी बनवू शकते. आपल्याला गुंतवणूक करून कंपनीला वेळ द्यावा लागेल. रिझर्व्ह बघू शकता, ही रिझर्व्ह आहे चार हजार पाचशे त्र्याऐंशी करोडचं रिझर्व्ह आहे. कर्ज जर पाहिलं तर नऊशे पंच्याऐंशी करोडचं कर्ज कंपनीवर आहे. कंपनीच्या कंपनीचा चार्ट जर पाहिला तर तेवीस टक्क्याचं सध्या डिस्काउंट आहे. कंपनी हा सपोर्ट पहिल्यांदा पहिल्या दिवशीच हा सपोर्ट घेतला होता, त्याच्यानंतर पुन्हा तोच सपोर्ट इथं घेतलेला आहे. आणि हा सपोर्ट जर घ्यायचा असेल तर कंपनी सत्तावीसशे पन्नासच्या आसपास यायला पाहिजे. तर त्या दृष्टीनं तुम्ही बघू शकता. डिस्काउंट जर पाहिलं तर अजून तेवीस टक्क्याचं डिस्काउंट वरून आहे तिच्या टॉपपासूनचं, आणि हा सपोर्ट कदाचित ती घेऊ शकते. कंपनी चांगली आहे, पैसा बनवू शकते, परंतु ह्या तिन्ही कंपन्यांवर तुम्ही अभ्यास करून नंतर खरेदी विक्रीचा निर्णय घ्या. व्हिडिओ फक्त अभ्यास म्हणून बनवला आहे. व्हिडिओ चांगला वाटला तर लाईक करा, शेअर करा व चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.